चैत्र गुढीपाडवा व मराठी नववर्षारंभानिमित्त रविवार श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात व गाभाऱ्यात विविध फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. यामुळे श्रींचा गाभारा मनमोहक दिसतोय. या सजावटीसाठी शेवंती दोनशे किलो, अष्टर ऐंशी किलो, गोंडा दीडशे किलो, गुलाब शंभर गड्डी, जिप्सी शंभर गड्डी या फुलांचा वापर करण्यात आला आहे. ही सजावट विठ्ठल भक्त नानासाहेब दिनकरराव पाचुंदरकर पाटील, राहणार रांजणगाव महागणपती यांनी सेवाभावी तत्वावर मोफत केली आहे. सजावटीचे काम श्री फ्लॉवर्स पुणे यांनी केले आहे. यासाठी सुमारे बारा कामगारांनी परिश्रम घेतले. हिंदू वर नववर्षानिमित्त भाविकांची रांगेत आणि मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. मंदिर समितीमार्फत पुरेशा प्रमाणात सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असून भाविकांची गर्दी विचारात घेऊन भाविकांचे जलद आणि सुलभ दर्शन होण्याच्या दृष्टीने ऑनलाईन दर्शन पास बुकिंग व्यवस्था बंद ठेवण्यात आली आहे.